नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. गुप्तचर विभागात काम करायचं असेल तर ही सगळ्यात मोठी संधी आलेली आहे. लहानपणापासून आतापर्यंत तुम्ही अनेक पिक्चर पाहिले, एक था टायगर, एक था टायगर टू, हा टायगर अभी जिंदा आहे, त्याच्यानंतर पठाण मूवी आहे, रॉ मूवी आहे. असे आपल्याला एजंट खूप आवडतात. जसं जेम्स बॉन्डचा मूवी पण आपल्याला फार आवडतो. का आवडतो? गुप्तचर विभागात काम करतो, देशासाठी सिक्रेट मिशन राबवतो. तर त्याच पद्धतीचं काम करण्याची संधी तुम्हाला आता मिळणार आहे आणि त्याच्यासाठी जाहिरात जी आहे तर ती आलेली आहे. बघा, मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्स यांच्याकडून जे आहे तर ती जाहिरात आलेली आहे. ओके, इंटेलिजन्स ब्युरो याची ही जाहिरात असणार आहे. संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तत्पूर्वी महाराष्ट्र शासनाने पण ठरवलेलं आहे की आपल्या विभागात पण आपल्याला मोठ्या प्रमाणावर पदभरती करायची. याच्यासाठी सरळ सेवेच्या माध्यमातून प्रचंड जाहिराती म्हणजे दिवसाला जाहिराती येऊ राहिल्या आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही तुमची तयारी केली नसेल तर त्याच्यासाठी आपण लॉन्च केलेली सरळ सेवा भरती बॅच जी लाईव्ह स्वरूपाची असणार आहे. महाराष्ट्रातील सर्वात दर्जेदार विश्वसनीय फॅकल्टी तुम्हाला या बॅच मध्ये शिकवणार आहेत. बॅचला एनरोल करण्यासाठी इग्नाइट अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करा. तसेच हा नंबर दिलेला आहे, यांना तुम्ही कॉल करून अधिक माहिती जाणून घेऊ शकतात. याच्यात थ्री ट्रिपल नाईन प्राइस आहे, one triple nine plus G S T देतोय. पण पुन्हा जे उमेदवार हा व्हिडिओ पाहतायत खास त्यांच्यासाठी एक डिस्काउंट असणार आहे, तो म्हणजे जीएम टेन हा कोड यूज करायचा आणि त्याच्यानंतर तुम्हाला या प्राइसवर आणखी एक्स्ट्रा दहा पर्सेंट डिस्काउंट जे आहे तर तो मिळून जाणार आहे. बघूया, बघा जाहिरात कुठे आलेली आहे. बघा, Ministry of Home Affairs, Amit Shah यांचं गृह मंत्रालय आहे, डायरेक्ट त्यांच्यासोबत काम करायची संधी मिळेल. इंटेलिजन्स ब्युरो आयबी. आता तुम्ही म्हणाल की मला रॉ मध्ये जायचंय आणि आयबी मध्ये जायचंय, नेमका फरक काय बघा. आयबी आहे ना देशात काम करते, म्हणजे देशात काही ऍक्टिव्हिटी चालतात गुप्तचर विभागाच्या, ते देशात काम करते. आणि देशाच्या बाहेर काही काम करायचं असेल देशाबाहेर तर ते काम कोण करतं? रॉ करतं. पाकिस्तानात करायचं असेल, बांगलादेश, नेपाळ, युएसए, चीन, रशिया, जपान कुठेही करायचं असेल तर ती रॉ करते. परंतु तुम्हाला माहिती आहे आपल्या देशातले गद्दार लोक आहेत, तर त्यांच्याशी निपटण्यासाठी किंवा त्यांच्याशी इंटेलिजन्स गोळा करण्यासाठी कोणती संस्था असते तर आयबी नावाची संस्था असते आणि तिथं तुम्हाला काम करण्याची संधी मिळू शकते. भविष्यात याच आयबी मधले चांगले लोक आहे ना रॉ वाले लगेच घेऊन घेतात. म्हणजे तुम्हाला जे स्वप्न असेल ना लहानपणापासून मूवी पाहत आले रॉ एजंट बनायचे, तर ते पुन्हा आता रॉ एजंट बनण्याची तुम्हाला इथं संधी जी आहे तर ती मिळू शकते. पदाचं नाव काय बघा, Assistant Central Intelligence Officer Grade two किंवा एक्झिक्युटिव्ह एक्झामिनेशन दोन हजार पंचवीस. तर याचं नाव शॉर्ट फॉर्म मध्ये म्हणतात त्याला ACIO म्हणतात. त्याला काय म्हणतात? ACIO हे म्हणतात. बघा प्रचंड मोठी जाहिरात आलेली, म्हणजे एवढी मोठी जाहिरात काही येत नाही. तीन हजार सातशे सतरा एवढे एजंट जे आहेत तर ते आता इथं दिसते. याच्यामध्ये कॅटेगरी वाईज पण दिलेले आहेत. पुन्हा ही ग्रुप सी ची पोस्ट आहे, नॉन गॅजेटेड आहे, नॉन मिनिस्ट्रियल आहे. याच्यासाठी पण वेतन श्रेणी खूप चांगली आहे, चौवेचाळीस हजार नऊशे ते एक लाख बेचाळीस हजार चारशे. तुम्हाला जर सांगायला गेलं ना याचं इन हँड वेतन डायरेक्ट नव्वद हजार जातं. का जातं? कारण की लक्षात घ्या, याच्यात काय असतं, special security allowances twenty percent of the basic pay, Addition to the other government allowances, म्हणजे तुमचा एक एच आर ए असतो, डी ए असतो, टी ए असतो, बाकी सगळे लाभ भेटतात. सोबत ट्वेंटी पर्सेंट तुम्हाला, म्हणजे या चौवेचाळीस हजार नऊशेचे सुरुवातीला ट्वेंटी पर्सेंट तुम्हाला काय मिळणार आहे? डायरेक्ट स्पेशल सिक्युरिटी अलाउन्स भेटणार आहे. त्याच्यानंतर काय असतं माहितीये का तुम्हाला? काही इथं सुट्ट्या वगैरे जास्त नसतात, म्हणून cash compensation duty perform on holiday subject to the ceiling of thirty days. तीस दिवसांपर्यंतच तुम्हाला वर्षभराचं पेमेंट मिळतं डायरेक्टली. कारण की तुम्ही दिवाळी असेल, ईद असेल, काय असेल, कारण की त्या दिवशी काय तुम्हाला सुट्टी तिथं देत नाही, नंतरच ते सुट्टी देतात. तर ते सुट्टीचे तुम्हाला पैसे मिळतात. म्हणजे तुम्हाला इन हँड नव्वद हजार प्लस ही सॅलरी देणारी जॉब आहे. आणि पात्रता काय? फक्त फक्त ग्रॅज्युएशन पाहिजे कोणत्याही शाखेतून, इंजिनिअरिंग वाला चालेल, बीए, बीएससी, बीकॉम, कोणत्याही लॉ, एल एल बी काही चालणार आहे इथं. त्याच्यानंतर कम्प्युटरचं नॉलेज पाहिजेच, कारण की आता ए आय आलेला आहे भरपूर. एज लिमिट याच्यासाठी आहे अठरा ते सत्तावीस, दहा आठ दोन हजार पंचवीसचं. पाच वर्षासाठी एस सी एस टी ला रिलॅक्सेशन आहे आणि तीन वर्षासाठी ओबीसी कॅन्डिडेट्सला रिलॅक्सेशन इथं भेटू शकतं. म्हणजेच काय की सत्तावीस बाकीच्यांसाठी, ओपन वाल्यांसाठी, एस सी साठी, ओबीसी साठी असणार आहे तीस वर्ष आणि एस सी साठी किती असणार आहे? बत्तीस वर्ष. एस सी एस टी साठी बत्तीस वर्षापर्यंत ते जे आहेत तर ते फॉर्म भरू शकणार आहे. पुन्हा तुमचं ग्रॅज्युएशन दहा आठ दोन हजार पंचवीस पर्यंत कंप्लीट असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकतात, अन्यथा फॉर्म भरू शकत नाही. याची माहिती जाणून घ्या. पुन्हा या इथं काय म्हटलेलं आहे? The post involve all India transfer liability, therefore the candidate willing to serve anywhere in India only needs to apply. त्यांनी स्पष्ट सांगितलेले. तुम्हाला वाटेल मला घराजवळ भेटेल का? अरे तुझ्या घराजवळ काय गुप्तचर विभाग असणार आहे? म्हणून जे म्हणतील मला घराजवळ पाहिजे, मला माझ्या तालुक्याजवळ पाहिजे, मला शेतीचे काम करायचे, तर त्यांच्यासाठी हा जॉब नाही आहे मित्रांनो, लक्षात घ्या. इथं कधीही बदली होते, म्हणजे आज जम्मू काश्मीरमध्ये असेल, उद्या तामिळनाडूमध्ये, परवा हिमाचलमध्ये, मग नंतर मेघालयमध्ये. म्हणजे ज्यांना असं एकदम थ्रिल लागतो ना, म्हणजे ते किक मूवी आला तर बघा तसे किक लागते ना, तर त्यांच्यासाठी हा एकदम बेस्ट जॉब आहे. त्यांना कुठेही फिरायला मिळू शकतं. बघा पुन्हा याची सिलेक्शन प्रोसेस कशी असते बघा. टियर वन एक्झाम असते याच्यात, त्याच्यामध्ये शंभर प्रश्न असतात एमसीक्यू टाईपचे, पाच भागात विभाग केले जातात, एक तास मिळतो, शंभर गुण असतात. कोणते कोणते विषय असतात बघा, current affairs, general studies, numerical aptitude, reasoning and logical aptitude, English. One fourth negative marking system पण असते. ही परीक्षा पास झाल्यानंतर दुसरं काय असतं? टियर टू असतं, डिस्क्रिप्टिव्ह टाईप ऑफ पेपर असतो, पन्नास गुण असतात, ज्याच्यामध्ये निबंध लिहायचा असतो वीस मार्काचा, इंग्लिश कॉम्प्रिहेन्शन असतं दहा मार्काचं, long type answer type question असतात, दोन दोन कोणसर दोन क्वेश्चन असतात of ten marks each, current affairs, economy, socio political issue, म्हणजे असे वीस मार्कांसाठी असतो. हा पण एक तास असतो पन्नास, म्हणजे असे तुम्हाला आणि इंटरव्ह्यूला शंभर मार्क. अशा या तीन स्टेपच्या माध्यमातून तुमची निवड होते. इंटरव्ह्यू ही स्टेप फार महत्वाची असते तुमच्यासाठी, तर याच्या माध्यमातून तुमची निवड होत असते. त्याच्यानंतर पहिली जी परीक्षा असते टियर वन ची, ती कुठे कुठे होते? तुम्हाला पाच ऑप्शन टाकावे लागतात. महाराष्ट्रात थोडी चांगली सुविधा आहे बघा, महाराष्ट्रात अमरावती इथे सेंटर आहे. त्याच्यानंतर पुढे त्यांनी चांगले सेंटर दिलेले आहेत. त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर आहे, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे, सांगली, सातारा, सोलापूर. तर इकडे इथे सगळे तुम्हाला एक्झाम सेंटर बघायला मिळणार आहे.
बघा, त्यांनी इथं स्पष्ट म्हटलेलं आहे की जे टियर वन पास होतील तर ते शॉर्टलिस्ट केले जातील टियर टू ला. किती? Ten times of the vacancy, म्हणजे तीन हजार आहेत ना, त्याला गुणीला दहा करायचं म्हणजे तीस हजार उमेदवार जवळपास कशासाठी जातील, तीस हजार पेक्षा प्लस उमेदवार हे टियर टू ला जे आहेत तर ते जातील. आणि फायनल सिलेक्शन पोस्ट जे आहे तर ते कशाने भेटणार आहे, तुमचं कॅरेक्टर सर्टिफिकेट होणार आहे आणि मेडिकल एक्झामिनेशन होणार आहे. तुमचं कॅरेक्टर चेक केलं जाणार आहे. असं नाही झालं पाहिजे की तुम्ही पाकिस्तानचे एजंट राहा आणि तुम्ही परत आयबी मध्ये काम करावं, म्हणजे असं होऊ शकतं ना, देशाला धोका असू शकतो ना. म्हणून ते इतकं कडक चेक करतात ना, इव्हन दो तुमच्या शाळेत जातात, ते लहानपणाच्या शाळेत जातात, मोठेपणाला शाळेत जातात, तुमचे सगळे जे कांड असतात ना तर त्यांना सगळं काही तुमच्याविषयी माहिती पडून जातं. आणि अशी चौकशी करतात ना की ते तुम्हाला कळणार नाही की तुमच्या गावात येऊन गेले, तुमच्या शाळेत येऊन गेले, तुमच्या नातेवाईकांना विचारून गेले किंवा तुमचा तुमचा सगळा मोबाईल डेटा सगळं ते बघतात आणि त्याच्यानंतरच तुम्हाला ते जे आहे तर तो जॉईनिंग देत असतात तिथं. बघा, फी मेन डेट्स दिलेले आहेत बघा. Opening dates of online registration हे एकोणावीस जुलै पासून सुरू होणार आहे आणि हे क्लोजिंग डेट कधीपर्यंत चालणार आहे, दहा ऑगस्ट पर्यंत जे आहे तर ते फॉर्म भरणं चालणार आहे. तर याच्या दरम्यान तुम्हाला जे आहे तर तुमचे फॉर्म इथं भरायचे आहे. पुन्हा बाकी आता काय उरलं असेल फक्त त्याच्यानंतर एक्झाम फी किती आहे, त्यांनी काय म्हटलेलं आहे, दोन कंपोनंट मध्ये एक्झाम फी शंभर रुपये आहे आणि रिक्रुटमेंट प्रोसेसिंग चार्ज पाचशे पन्नास आहेत, म्हणजे लईच नवीन काहीतरी काढले त्यांनी. ऑल कॅन्डिडेट्सला पाचशे पन्नास रुपये भरायचे. Male candidates of unreserved E W S O B C category वाल्यांना जे आहेत तर ते सहाशे पन्नास रुपये एक्स्ट्रा फी भरायचे. म्हणजे इथं S C S T O B C वाल्यांना एक्झाम फी माफ आहे ना, पण त्यांना रिक्रुटमेंट प्रोसेसिंग चार्ज जे आहेत तर ते द्यावे लागणार आहेत. म्हणजे कसे पैसे काढायचे शासनाला ते माहितीच असतं, बरोबर. तर अशा पद्धतीने ही संपूर्ण माहिती जी आहे तर ते आपण इथं जाणून घेतलेली. खूप मोठी चांगली संधी आहे, ज्यांना खरंच क्रेज आहे, ज्यांना वाटतं देशासाठी काम करावं, तर ही पण एक खूप मोठी संधी आहे. त्यासोबतच सरळ सेवेची एक संधी येते जी तुम्हाला वाटते मला घराजवळच पाहिजे तर तुम्हाला हे बेस्ट आहे. जर म्हणजे तलाठी ही सगळ्यात बेस्ट आहे, मग घराजवळ पण तुम्हाला मिळून जाईल. त्याचे पण नुकतीच घोषणा केलेली आहे की सतराशे प्लस जागांसाठी भरती येणार आहे आणि याच्यासाठीच आपली लाईव्ह स्वरूपाची बॅच जी आहे तर ती आपली सुरू होणार आहे. याच्यासाठी इग्नाइट अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करा, तसेच हा दिलेला नंबर आहे याला देखील तुम्ही कॉल करू शकतात. आणि एक लक्षात घ्या मित्रांनो, आता ignite academy फक्त काही सरळ सेवेमध्ये राहिलेली नाही, आपण सगळ्या स्ट्रीम मध्ये आपण आता आपले कोर्सेस जे आहेत तर ते लॉन्च केलेले आहेत. म्हणजे लहानपणी नवोदयची परीक्षा ही काय असते मला हे आता माहिती झालं, परंतु हे लहानपणीच जर माहिती असतं तर मी आज नवोदयमध्ये असतो. तर त्यामुळेच तुमच्यापैकी अनेकांना अनेकांचे कोणी मुलं असतील, त्याच्यानंतर कोणी घरात लहान मुलं असतील, कोणी भावाचे मुलगा असेल, काही असेल आणि तुम्हाला वाटतं की त्याचं शिक्षण मोफत व्हावं, दर्जेदार व्हावं, त्याच्यासाठी नवोदय परीक्षा ही फार महत्वाची. आणि त्याच्यासाठीच आपलं एक चॅनेल पण आहे मित्रांनो, इग्नाइट पाठशाला या नावाने. इग्नाइट पाठशाला ही शालेय स्पर्धा परीक्षांसाठी एक खूप चांगलं चॅनेल जे आहे तर ते आपण बनवलेलं आहे. महाराष्ट्रात खूप चांगला उपक्रम आपण सुरू केलेले, त्याच्यावर तुम्ही पाहत असाल आमचे बापू सर एकदम छान पद्धतीने डिटेल पद्धतीने व्हिडिओ देतात तुमच्यासाठी, फार मेहनत करू. तर हे सगळे व्हिडिओ तुम्ही इथं बघू शकता.
तर इथं त्याच्यानंतर नवोदयची आपण इथं लाईव्ह बॅच पण सुरू केलेली आहे. बघा, नवोदय विषयी पण आमची फॅकल्टी जी आहे तर ती इथं शिकवत आहे. पहिले तर नवोदय परीक्षा काय असते त्याच्याविषयीची संपूर्ण माहिती या चॅनलच्या माध्यमातून जाणून घ्या आणि या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून द्या. तसेच तुमच्या ओळखीतलं कोणी असेल चौथीला, पाचवीला, तिसरीला तर त्यांना देखील सांगा, त्यांच्या पालकांना सांगा की हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण की या चॅनलवर सर्व शालेय स्पर्धा परीक्षांविषयी माहिती तुम्हाला इथं मिळणार आहे. तर या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.